हे बनवून खा मेथीचे लाडू. हिवाळ्याच्या दिवसात खूप छान असतंय, हाडांसाठी पण सगळं, वात पण होत नाही. आणि मी सगळे व्हिडिओ टाकणार आहे शॉर्टमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, जेवढे व्हिडिओ असतील तेवढे बघा आणि लाईक करा. आवडलं तुम्हाला व्हिडिओ माझे तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद मनापासून. या मेथीचे लाडू खायला. बाय. हे असं झालं बघा. आता याला वाटून घेते. तुम्हाला दाखवण्यासाठी 5-6 मेथीचे लाडू करते मी आता. हे आहे बडीशोप. याला थोडं हलकंसं भाजून घेते आणि नंतर वाटून घ्यायचं. वाटल्यानंतर जे मेथी भाजलेली आहे त्याच्यामध्ये टाकायचं, चांगलं असतं पोटासाठी. थंड झालं की वाटून घ्यायचं. हे बघा खोबरं असं मी बारीक थोडंसं करून घेतलं आहे, जास्त बारीक नाही केलं आहे. मखाना, काजू, बदाम सगळ्याची पेस्ट आहे. हे बनवून मी भाजून वाटून ठेवलं होतं. हे मेथीचं आहे, याच्यात मी मिक्स करते. हे तुमच्यासाठी दाखवण्यासाठी खास करते थोडेसे मी आत्ता, नंतर मी सगळे करणार आहे सकाळी. हे आत्ता करते. आता रात्रीचे 1 वाजले. हे खोबरं पण वाटलेलं ह्याच्यामध्ये टाकते, खोबरं टाकलं नव्हतं. आणि इकडं हे असं झालंय बघा. याच्यामध्ये सगळं हे वाटलेलं हे सगळं टाकायचं आणि गरम गरम लाडू बनवायचे मेथीचे. हे बघा गूळ असं झालंय. आता मी गॅस बंद करणार आहे आणि थोडं थंड झालं की मग हे मिक्स करणार आहे. बडीशोप वाटून घेतली आहे मी, आता हे ह्याच्यामध्ये टाकणार आहे. यामध्ये मी बडीशोप वाटून टाकलेली आहे आणि यामध्येच मी हे मेथीचं टाकणार आहे, सगळं मिक्स करून घेणार आहे हे बघा. आणि मग नंतर गुळाच्या अशा ह्याच्यामध्ये टाकून मेथीचे लाडू बनवणार आहे. हे असं हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. आधी गुळामध्ये टाकायच्या पहिला सगळं मिक्स झाल्यानंतर मग गुळामध्ये टाकायचं, मग परत मिक्स करून मग लाडू बनवायचे. हे बघा मी ह्या डब्यात असं मिक्स करून घेते. का घेते, ताटामध्ये टोपल्यामध्ये पण पडतो.
पडणार नाही खाली. आपण एवढं महागा मोलाचं आणतो, खाली पडतं, किती घाण होतं. म्हणून हे डब्यामध्ये सगळं मी मिक्स करत आहे. हा गूळ कसा झाला आहे बघा. आता याच्यात हे टाकणार, मिक्स करून थंड झाल्यानंतर लाडू बनवणार. थोडं अजून गरम आहे, सगळं मिक्स झाले. किती घाण झालं होतं इथे, हे सगळं खूप घाण होतं. आणि बनवण्यासाठी मी एकटीच आहे ना, मदतीला कोणच नाही, म्हणून खूप वेळ जातो. आता रात्रीचे 2 वाजतायत, काय करणार, खायचं आहे ना. मेहनत करो तभी खाओ, मेहनत नाही केली तर खायला भेटेल का? हे थंड होऊस तर हे सगळं साफ करून घ्यावं लागेल, घाण झालं आहे. हे झालं थोडंच थंड, थोडं गरम आहे, बनवते मी आता. मित्रांनो बघा, मी बनवलेत मेथीचे लाडू, कसे झाले बघते मी टेस्ट करून. वाह, एकदम सुपर झाले. तुम्ही पण बनवून खावा, एकदम छान. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आवडलं तर. Bye bye, take care.